नमस्कार. आज आपण इंग्रजीमधल्या एका इंटरेस्टिंग गोष्टीबद्दल बोलणार आहोत, म्हणजे ते शब्द जे ऐकायला सारखे वाटतात.
हो, Homophones.
अगदी, Homophones. मराठीत म्हणूया समोच्चारित शब्द. आपल्याकडे काही नोट्स आहेत, बरीच उदाहरणं पण आहेत. तर आज आपलं मिशन काय आहे की हे शब्द नक्की कसे ओळखायचे आणि कसे वापरायचे हे आपल्याला शिकायचं आहे.
बरोबर.
तर Homophones म्हणजे काय नेमकं? नावामध्येच आहे तसं. होमो म्हणजे समान आणि फोन म्हणजे ध्वनी.
आवाज, हो.
म्हणजे समान ध्वनी किंवा समान उच्चार असलेले शब्द, बरोबर? याचा अर्थ काय होतो ते जरा बघूया.
हो, आणि इथेच गंमत आहे आणि अम, थोडं गोंधळ पण होऊ शकतो, कारण हे शब्द ऐकताना एकदम सारखे वाटतात.
अगदी.
पण त्यांचा स्पेलिंग बघितलं तर वेगळा आणि अर्थ तो तर पूर्णपणे वेगळाच असतो.
हो ना, म्हणजे लिहिताना किंवा कोणी बोललेला ऐकताना नेमका कुठला शब्द म्हणायचा त्यांना हे कळायला हवं.
म्हणूनच हे समजून घेणं महत्वाचं ठरतं.
उदाहरण घेऊया आपल्या नोट्समधलं. सन म्हणजे सूर्य आणि सन म्हणजे मुलगा.
अरे.
एस यू एन आणि एस ओ एन.
उच्चार बघा, अगदी सारखा. सन, सोन.
किंवा दुसरं उदाहरण, सी म्हणजे पाहणे आणि सी म्हणजे समुद्र. एस ई ई आणि एस ई ए. कमाल आहे.
हो की नाही? पण अर्थ किती वेगळा आहे आणि स्पेलिंग पण. तर हे तीन मुद्दे लक्षात ठेवायचे. एक, उच्चार तोच. दोन, स्पेलिंग वेगळं आणि तीन, अर्थ पण वेगळा.
आणि मग खरा अर्थ कसा कळणार?
तो वाक्यातून कळतो. म्हणजे कोणत्या संदर्भात तो शब्द वापरलाय यावर सगळं अवलंबून असतं. आणि म्हणूनच बरं का, इंग्रजी स्पेलिंग सुधारायचं असेल किंवा अर्थ नीट समजून घ्यायचा असेल तर Homophones ओळखता येणं खूप महत्वाचं आहे.
खरे.
आ,
याने भाषेवरची पकड घट्ट होते असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच.
आपल्या नेटची यादी बघितली ना, तर लक्षात येतं की असे कितीतरी शब्द आहेत.
हं?
राईट म्हणजे योग्य किंवा उजवा आणि राईट म्हणजे लिहिणे. R I G H T आणि W R I T E.
हो, किंवा देर म्हणजे त्यांचं आणि देर म्हणजे तिथे. T H E I R आणि T H E R E. यात तर खूप जण चुकतात.
हो हो आणि अजून कितीतरी आहेत. बेअर म्हणजे उघडा आणि बेअर म्हणजे अस्वल, किंवा फ्लावर म्हणजे फूल आणि फ्लावर म्हणजे पीठ.
वीक म्हणजे अशक्त आणि वीक म्हणजे आठवडा. रोजच्या वापरातले शब्द आहेत हे.
अगदी. आणि थोडे फॉर्मल शब्द पण आहेत. प्रिन्सिपल म्हणजे मुख्याध्यापक आणि प्रिन्सिपल म्हणजे तत्व. पी ए एल आणि पी एल ईचा फरक. आपल्या यादीत जवळपास पन्नास उदाहरणं आहेत याची.
भरपूर आहेत. आणि हे सगळे एका मोठ्या चित्राचा भाग आहे खरं तर.
म्हणजे Homophones तर आहेतच, पण त्यांच्यासोबत होमोनिम्स पण असतात, म्हणजे स्पेलिंग आणि उच्चार दोन्ही सारखे पण अर्थ वेगळे, जसं बॅट वटवाघूळ आणि क्रिकेटची बॅट.
हां. अच्छा, ओके.
आणि होमोग्राफ्स पण असतात, म्हणजे स्पेलिंग सारखं पण उच्चार वेगळा आणि अर्थही वेगळा, जसं लेड धातू लेड आणि लीड नेतृत्व करणे लीड.
अरे वा, म्हणजे अजून खोलात जाता येतं यात.
हो, पण आज आपण फक्त होमोफोन्सवर लक्ष देऊया, म्हणजे समान उच्चार पण स्पेलिंग आणि अर्थ वेगळे.
बरोबर. आणि हे फक्त असं व्याकरणाची आवड म्हणून शिकायचं नाहीये. आपल्या नोट्समध्ये पण लिहिलंय की अ, परीक्षामध्ये वगैरे हमखास विचारतात हे.
नक्कीच. फिल इन the blanks किंवा चूज the correct word अशा प्रश्नांमध्ये येतातच.
हं. हो, त्यासाठी मग वाक्य तयार करून बघणं फायद्याचं ठरतं. कोणता शब्द कुठे वापरायचा हे शिकायला मिळतं.
अगदी. जसं आपण मगाशी म्हटलं, I can see the birds flying. इथे एस ई ई म्हणजे पाहणे आणि Many sailors fear the rough sea. इथे एस ई ए म्हणजे समुद्र.
संदर्भामुळे लगेच कळतो फरक.
करेक्ट. त्यामुळे फक्त ऐकलं म्हणून लगेच लिहायचं नाही. जरा थांबून विचार करायचा. स्पेलिंग काय आहे, वाक्यात काय अर्थ अपेक्षित आहे, ही सवय लावणं गरजेचं आहे.
हो, म्हणजे ती गडबड टळते. There there देअरवाली.
अगदी. अचूक इंग्रजीसाठी हे आवश्यक आहे.
तर मग या सगळ्या चर्चेतून काय कळलं आपल्याला? हे जे समोच्चारित शब्द आहेत, Homophones, हे इंग्रजी भाषेला रंजक पण बनवतात आणि थोडं चॅलेंजिंग पण करतात.
हं. हं. बरोबर.
पण एकदा का ते ओळखायला शिकलो आणि योग्य ठिकाणी वापरायला लागलो की मग आपली भाषा जास्त प्रभावी होते, जास्त अचूक होते.
नक्कीच. सारांश काय, तर फक्त उच्चारावर अवलंबून राहू नका. स्पेलिंग तपासा, संदर्भ बघा. ही सवय लागली ना की मग लिहिताना आणि बोलताना एक प्रकारची स्पष्टता येते, नेमकेपणा येतो.
बरोबर.
आणि या सगळ्यातून एक विचार येतो मनात की इंग्रजीमध्ये हे असं का झालं असेल? म्हणजे सारखे उच्चार पण वेगळे अर्थ असलेले शब्द इतके का तयार झाले असतील? हा फक्त योगायोग असेल की या शब्दांच्या जोड्यांमधून आपल्याला भाषेचा प्रवास कसा झाला किंवा शब्दांची मूळ उत्पत्ती कशी झाली याबद्दल पण काहीतरी इंटरेस्टिंग कळू शकतं.
हं.
यावर विचार करायला जागा आहे नक्कीच.